आपण या ठिकाणी मनोज दादा पाटील यांची सभा ऐकण्यासाठी आलो आहोत. आपण स्वयंशिस्त स्वयंप्रेरित आहोत. आपली गरज आपल्याला नेमून दिलेला पॉइंट जर नसेल तर राहू नका. आपल्याला सर्वांना मनोज दादाला ऐकायचं आलेलं आहे. गरज नसताना कुठल्याही ज्या ठिकाणी आपली गरजच नाही त्या ठिकाणी विनाकारण येऊ नका, जाऊ नका. स्वयंसेवाला स्वयंसेवकाचं काम वाढू नका. मराठा सेवक जे आहेत त्यांनी आता पाणी बॉटलचा समोर जो मोठा जो ढीग आहे तो रस्त्याच्या वेगवेगळ्या मुख्य जे रस्ता आहे तो समोरचा त्या ठिकाणी 100
बरेच याला पाहिजे ग्रुपला तिघ जण आले बा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण व्यासपीठावर गर्दी तर विचारपीठावर आपल्याला गर्दी नको जास्त. आता आपण सर्वजण शिस्त पाळूया. ही जागतिक कीर्तीची मराठी सभा आहे, जिथे मनोज दादा जरांगे यांनी राज्यातील 6 करोड मराठ्यांच्या हृदय, 6 करोड मराठ्यांच्या हृदयामध्ये स्थान मिळवलेलं आहे. मराठा म्हणजे मरहट्टा, म्हणजे तुम्ही पाऊस असू द्या, वारं वादळ असू द्या, कशालाच काही समज. ही समोर जी टू व्हीलर दिसते, मोटरसायकल कोणाची दिसते, स्वयंसेवक आणि पोलीस बांधवांना विनंती आहे की ही समोरची जी स्टिकर लावलेली बाईक आहे तिला बाजूला काढा. आपल्या स्वयंसेवक बांधवांची असेल तर त्यांनी स्वयंशिस्तीने ती बाजूला घ्या. गाड्या पण मध्ये ठेवू नका आणि सूचनेचं योग्य पालन करा. जो व्यक्ती आपल्याला सूचना देतोय त्याच्या प्रत्येक सूचनेकडे आपण ध्यान देऊन लक्ष ठेवा.
सभेचं जे ग्राउंड आहे त्याच्या सगळ्यात शेवटी एक पेंडॉल आहे. स्वयंसेवक पाणी बॉटल बसले स्वयंसेवक इकडे लक्ष द्या एक मिनिट. सभेच्या शेवटी जी ॲम्ब्युलन्स दिसते आपल्याला सभेच्या ग्राउंडच्या शेवट, आणि तिथे त्या आईस्क्रीमवाले येतील, आईस्क्रीमवाले, त्या आईस्क्रीमवाल्यांना म्हणा तुम्ही रोडवर जाऊन उभा राहा, मध्ये राहू नका, गर्दी होईल.
ना धर याला.
4 नंबर गेट ज्या स्वयंसेवकांना दिलं होतं त्यांनी त्यांच्या ठिकाणी 4 नंबर गेटवर जा. त्या शेतच्या ग्राउंडच्या शेवटी ज्या गाड्या आहेत, बदाम शेकच्या त्या आईस्क्रीमच्या गाड्या कशाच्या, तेवढ्या त्या बाहेर काढायला लावा. स्वयंसेवक जा तिकडं, त्या गाड्या बाहेर काढायला लावल्या.
हे बघा, आपल्या ग्रामीण भागातून आठही तालुक्यातून हजारो वाहनं आपल्या या सभेच्या दिशेने येत आहेत. स्वयंसेवकाला नम्र विनंती आहे की पाऊस पडल्यामुळं आपली जी एक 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 फक्त पार्किंग ओली झालेली आहे, जिथे काळी माती आहे, परंतु आपल्याला पर्यायी व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नवा मोंढा इथे हजारो लाखो वाहनं बसण्याची क्षमता आहे. आज मोंढा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने बंद पाळण्यात आलेले आहे आपल्या मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी. तरी सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की वाहनांना फोनच्या संपर्काद्वारे सुद्धा सूचना दिलेल्या आहेत आपण.
तुमच्या याच्यावर लॉग इन करा त्याला, ते आपलं चॅनल.
आणि आता वाहने आपले काळ्या मातीत रुतू नये म्हणून आपण या साईडला जी वाहनाची पार्किंग व्यवस्था केलेली आहे तिकडे वाहनं घेऊन जायचे सांगायचे. महिलांना समोरच्या पोर्च मध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे. 3-4 पोर्चचे लोक सगळे काम करत आहेत आणि मराठे असे मुसळधार पावसात सुद्धा मनोज दादाची सभा ऐकल्याशिवाय जाणार नाही.
मराठा आरक्षण विराट सभा जालना.
आणि आपल्याला माहिती देऊ इच्छितो की जिल्ह्याच्या आठही तालुक्यातून शेकडो हजारो वाहनं रोडवर आपल्याकडे आगेकूच करत थोड्याच वेळात मनोजदादा या शहरात येऊन त्यांची भव्य अशी रॅली 20,000 मोटरसायकलची रॅली शहरातून या सभास्थळी येईल आणि नंतर सभेला मनोजदादा संबोधित करतील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
पुढचे पुढचे एक खोलून असं दिसतंय. आवाज. आज जालना येथे मराठा आरक्षण सभा व शांतता रॅली. थोड्याच वेळामध्ये शांतता रॅलीला मोतीबाग येथून सुरुवात होणार आहे.
चार प्लाय चार प्लाय रांगोळी रांगोळी सगळं चार प्लाय
जिल्ह्यातून 20,000हून अधिक मोटरसायकल यामध्ये या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत.
आज जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाऊस आहे, तरी सुद्धा या पावसाच्या वातावरणात सुद्धा मराठा समाजाचे
इथं प्लीज तुम्ही बाहेर चला. रांगोळीवाला बाहेर स्वयंसेवक, तुमचं काय असतं? स्वतः चला बरं, तुम्ही सुद्धा बाहेर चला.
सर्व स्वयंसेवक या ठिकाणी आलेले आहेत
आता सूचना करायला ठिकाणी
आणि सर्व मराठा आरक्षण आंदोलक या ठिकाणी या सभेसाठी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत.
पाणी बॉटल जेव्हा तिथे तिथं पाणी बॉटलचे त्यांचं म्हणणं की आम्ही स्वयंसेवक त्यामुळे आम्ही स्वयंसेवकांच्या ठिकाणी करू नका.
या ठिकाणी मनोजदादांच्या स्वागतासाठी हा जो हार महाकाय असा हार तयार केलेला आहे, त्यासाठी हा हार दोन पोकलनच्या मदतीनं तो इथं उभा केलेला आहे.
त्यामुळे बाहेर कंडिशन. आपल्या
आपण बघू शकतो,
सभेच्या ग्राउंडमध्ये जे जे समाज बांधव आहेत, ज्यांची कोणाची स्वतःची टू व्हीलर, फोर व्हीलर ग्राउंडमध्ये असेल, त्यांनी स्वयंस्फूर्तीनं, स्वयंप्रेरणेनं, स्वतः स्वयंसेवक असल्यासारखं स्वतःहून आपली गाडी बाहेर काढून मोठ्याच्या पार्किंगमध्ये लावावी.
हे एक पोकलंड आणि दुसरं एक माध्यमातून हा
जे समाज बांधव या ठिकाणी आहेत त्यांनी सगळ्यांनी आता छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे मूर्तीबागकडे जायचं आहे. रॅलीचा प्रारंभ या ठिकाणी होणार आहे.
हॅलो, या ठिकाणी अशी जाहीर सभा होत आहे.
सगळ्यांनी आता तिकडे चला आहे.
आपल्या या सभेसाठी आतमध्ये लाखो लोक आलेले आहेत.
ग्राउंडवर चार
सर्वांना विनंती आहे, कळकळीची सर्वांनी शांतता राखावी आणि आपण सर्वांनी मनोज पाटील जरांगे यांना साथ द्यावी अशी नम्र विनंती.
त्यांनी आता जे बस समाजिक राहते बाहेर काढायची, डोक्यावर आणि कापड अशा पद्धतीची इथे येऊन केलेली
जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, एक मराठा.
समाज बांधवांना आणि विनंतीपूर्वक सांगत चला.
ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
स्टेजची व्यवस्था करणारे मंडपवाले, मंडप डेकोरेशन, त्यांनी एक 3 ते 4 प्लायवूड आम्हाला रांगोळी काढण्यासाठी द्यायची.
सकारात्मक PC News म्हणून चॅनल, सकारात्मक PC News channel.
हा, तुमचा नंबर सांगा.
95 11 84
95 11 84
66 00 00.
66.
यूट्यूबला सर्च करा सकारात्मक PC News.
मला पाठवा बरं का लिंक.
यूट्यूब खोला ना तुम्हाला लगेच.
आलं का?
जेसीबी ग्राउंडवर जे आहे त्यांनी ही तुम्ही या ठिकाणी तुम्हाला रॅली आल्यानंतर तुमच्या बकेटमध्ये आपण फुलं, तुमच्या बकेटच्या माध्यमातून फुलांचं उधळण करणार आहोत. 4 जेसीबीच्या ग्राउंडवर त्यांनी इथंच थांबा. 4 नंबर गेटवर ज्यांना स्वयंसेवक होते त्या स्वयंसेवकांना विनंती केली पॉईंटवर जा. 4 नंबरच्या गेटवर काही आईस्क्रीमच्या गाड्या दिसतील, त्यांना आईस्क्रीमच्या गाड्यावाल्यांना ग्राउंडच्या एरियाच्या बाहेर, ग्राउंडच्या प्रांगणाच्या बाहेर रोडवर थांबायला सांगा. ग्राउंड मध्ये आईस्क्रीमचा एकही गाडा नको. आपल्याला काही काळजीपूर्वक काही जबाबदाऱ्या घेणे. अँब्युलन्स जवळ जो आईस्क्रीमचा गाडा आहे, आईस्क्रीमची गाडी दिसती ती बाहेर काढा. इथून स्वयंसेवक तिकडे पाठवण्यात येतील. आवाज जर आला असला तुम्हाला अँब्युलन्स वर एकदम आईस्क्रीमची गाडी स्वतःहून गाडी बाहेर काढा, नाही तर स्वयंसेवक येऊन गाडी बाहेर काढायला लावतील. गाडी नको आम्हाला. ग्राउंड सभेच्या प्रांगणात एकही विना परवाना एकही गाडी नकोय. 4 नंबरच्या गेटवर ज्यांना जबाबदारी दिली होती असे स्वयंसेवक आईस्क्रीमच्या गाड्या 4 नंबरला धरले. सभेच्या प्रांगणात जे समाज बांधव बसणार आहे त्यांनाच हे ग्राउंड आपलं पुरणार नाही. तर आईस्क्रीमच्या गाड्यावर विनाकारण गर्दी नको. सगळे आईस्क्रीमच्या गाड्या रोडवर थांबा, रोडवर जातील ते. गेट नंबर 1, 2, 3, 4. आता सगळ्यांनी स्वयंसेवकांनी सूचना आहे का? गेट नंबर मुख्य स्टेजच्या उजव्या हाताला जे 4 गेट आहेत, पहिलं गेट जे आहे स्टेजच्या समोरचं उजव्या हाताचं ते 1 नंबरचं गेट आणि 2 नंबरचं गेट, या दोन्ही गेट मधून महिला भगिनी यांच्यासाठी प्रवेशद्वार आहे. गेट नंबर 3 आणि 4 हे पुरुषांसाठी, पुरुष समाज बांधवांसाठी आहे. त्या 3 आणि 4 मधून फक्त पुरुष समाज बांधव येतील. 1 आणि 2 नंबर गेट मधून महिला भगिनींनाच प्रवेश दिला जाईल. सर्वांनी आपल्या फोर व्हीलर गाड्या मोंढ्याच्या पार्किंग मध्ये नेऊन लावायच्या. स्वयंसेवकाने आता आपल्या जागा सोडायच्या नाही. नेमून दिलेल्या ज्या जागा आहेत त्या दिवसभर त्याच जागेवर थांबायचं. अजून 2 प्लाऊड आणा, मंडप डेकोरेशन वाले 2 प्लाऊडची व्यवस्था करा.
सभेच्या ठिकाणी अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा याचं इथं आगमन झालेलं आहे.
रांगोळी तेवढ्या दिलेल्या प्लाऊड मध्ये बसत नाही.
जे समाज बांधव माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सभेसाठी आता सगळे इथे आलेले आणि त्यांनी आता आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा मोतीबागकडे जायचंय. आपल्या रॅलीचा प्रारंभ तिथून होणार आहे. कुणाच्या टू व्हीलर दिसतात, तीन टू व्हीलर मोटरसायकल मध्ये ग्राउंडच्या मध्ये पाणी बॉटलच्या बाजूला दोन मोटरसायकल दिसतात. तुम्हाला हात जोडून विनंती, मोटरसायकल बाहेर काढा. स्वयंसेवक तर दोन मोटरसायकल कृपया बाहेर काढू. एकही मोटरसायकल फोर व्हीलर आता मध्ये सोडू नका एक गेट मधूनच. काल मराठा सेवकांना ज्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्यामध्ये आपण पार्किंग व्यवस्था आणि 5 नंबर 6 नंबर गेट ज्यांना दिलं होतं त्यामध्ये थोडा बदल करून आपण 5 नंबर 6 नंबर गेट आणि पार्किंग व्यवस्था ही सर्व मोंढ्यामध्ये शिफ्ट केलेली आहे. मोंढ्यात तेवढं परिवर्तन आपण त्या कालच्या जबाबदारीच्या बदलात करायचं. आणि पार्किंगची ज्यांना जबाबदारी दिली होती त्यामध्ये मालशेंद्रा भोकरदनचे सगळे मराठा सेवक होते, पानशेंद्राचे होते, त्यांनी सगळ्यांना आता मोंढ्याच्या पार्किंग मध्ये आणि मोंढ्याच्या मुख्य कमानीच्या बाहेर त्या एरियामध्ये जाऊन थांबायचं आणि तिथं आपलं काम जबाबदारी घ्यायची.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, छत्रपती संभाजी महाराज की
येणारे समाज बांधव यांनी आता छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग या ठिकाणी चालले जायचं.
धन्यवाद.
आता आपल्याला सगळ्यांनाच आता तिकडे जायचं, रॅलीमध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हायचं आणि रॅली सोबतच आपण सभेच्या ठिकाणी येणार आहोत. समोर हे जे स्वयंसेवक जेवढे आहेत ना त्यांनी एकदा हात वर करा बरं. तुम्ही उभा राहिलेल्या सगळे स्वयंसेवक ठिकाणी ही टीम आलेली आहे स्वयंसेवकाची. मग तुम्ही आता तुम्हाला दिलेल्या पॉईंटवर जाणार, लगेच लगेच दिलेल्या पॉईंटवर जा, पार्किंग पॉईंटवर थांबू नका.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
हॅलो, या अगोदर निर्णय करावा लागतो.
तिरंगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, आरक्षणाच्या हक्काचा, कोण म्हणतं देत नाही? एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की जय. जिजाऊ, हर हर भवानी.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
चला चला, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या.
लाईव्ह केलं ना?
प्रिंट उमटली बरं.
छत्री कुठे रे?
एकही टू व्हीलर, फोर व्हीलर आता मध्ये येऊ देऊ नका स्वयंसेवक.
आज 1 डिसेंबर, मराठा आरक्षण भव्य सभा जालना. या सभेसाठी हे फुलांनी सजवण्यात आलेलं हे स्टेज. या स्टेजवरून मनोजदादा जरांगे हे मराठा आरक्षण सभेला संबोधित करणार आहेत.
मीडियाच्या समोर टू व्हीलर दिसती, बाहेर जाऊ बाहेर, लगेच बाहेर जाऊ ताबडतोब. स्कूटीवर आलेला तिथे समाज बांधव, स्कूटी बाहेर जाऊ.